पनवेलच्या कापड गल्लीमध्ये भीषण आग, आगीचे कारण अस्पष्ट. पनवेलमधील कापड गल्लीमध्ये बुरहानी ट्रेडर्स या दुकानाला भीषण आग लागली. आग लागताच घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या. आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समजते. पनवेलमधील कापड गल्लीमध्ये बुरहानी ट्रेडर्स या दुकानाला भीषण आग लागली होती. या घटनेत मोठी वित्तहानी झाली असली तरी सुदैवाने जीवितहानी मात्र झाली नाही. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.